नराचा नारायण म्हणून दक्षिण कोकणात प्रसिद्ध असलेल्या तुळस येथील जैतीर उत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली. अनेक मान्यवरांनी यावेळी श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलं. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजप महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर यांनीही जैतीर उत्सवाला उपस्थिती दर्शवत श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलं. येणारा पुढील पावसाळी हंगाम बळीराजासाठी भरभराटीचा जावो असं साकडं जैतीर चरणी घातलं.
श्रीदेव जैतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नराचा नारायण आणि दक्षिण कोकणातील प्रसिद्ध असं जागृत देवस्थान आहे. अनेक मान्यवर या उत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात, श्रीदेव द जैतीराचं दर्शन घेतात. आपल्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत, त्यांनी सुद्धा आजच्या या जैतीर उत्सवा दिवशी श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलेलं आहे. आपण आज जैतीर उत्सव आहे, जैतीर श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलेलं आहे, काय साकडं घातलं जैतीर चरणी, काय सांगाल?
नाही, खूप छान वाटतंय. खरं तर गेली दोन तीन वर्ष सातत्याने मी या जैतीर उत्सवाला येतो. माणसाचा देव अशी ज्याची ख्याती आहे आणि केवळ सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आणि महाराष्ट्रभर या सगळ्या उत्सवाची किंवा गोवा असेल शेजारचं राज्य, या उत्सवाची एक वेगळी परंपरा या ठिकाणी आहे आणि हजारो भाविक या दरम्यानच्या काळामध्ये या सगळ्या देवस्थानाला भेट देतात, देवाचे आशीर्वाद घेतात आणि सगळ्यांचं जीवनमान सगळं समृद्ध होण्यासाठी या देवाच्या आशीर्वादांचा फार प्रसाद लाभतो. तर या उत्सवानिमित्त मी सगळ्याच जैतीर उत्सव या आपल्या सगळ्याच भाविकांना मी शुभेच्छा देतो मनापासून आणि सगळ्यांनाच या देवाच्या कृपेने पुढचं सगळं आयुष्य जे असेल ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं लाभो, अशा प्रकारच्या सुखसमृद्धी नांदो, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
जैतीर उत्सवाच्या वेळी पावसाची मान्सूनची चाहूल लागते, पण अवकाळी पावसानेच आता सध्या थैमान घातलेलं आहे. अनेक शेतकरी असतील त्यांचं नुकसान झालेलं आहे, तर काय जैतीर चरणी साकडं घातलं?
खरं तर निसर्गाचं जे काय म्हणणं असेल ते आपल्याला खरं ऐकूनच घ्यावं लागेल, पण एक निसर्गामध्ये एक नियम असतो की एका साईडने आपलं कुठलं तरी काय नुकसान झालं, काय झालं तर त्याची भरपाई निश्चितच वेगळ्या प्रकाराने होते. हा थोडा वातावरणीय बदल असेल आणि त्यानुसार जर काही शेतकऱ्यांची धावपळ झाली, काही नुकसान झालं असेल तर मला निश्चित खात्री आहे की हाच निसर्ग ते नुकसान सगळं भरून देईल आणि त्यासाठी अशा सगळ्या भाविक जे येतात चांगल्या या जत्रेंमध्ये मोठ्या आस्थेने येतात, ती आस्था कामी येईल.
आपल्यासोबत जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी सुद्धा आहेत, ते सुद्धा दरवर्षी श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतात आणि त्यांच्या शेजारीलच गावचे असल्यामुळे त्या प्रत्येक वेळी ते या ठिकाणी दर्शन घेतात. आपण सुद्धा आज जैतीर निमित्त दर्शन घेतलेलं आहे, काय साकडं घातलं जैतीर चरणी, काय सांगाल?
आज मी माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत, महिला मोर्चाच्या अध्यक्षा श्वेताताई आणि पक्षाचे विविध पदाधिकारी सगळ्यांनी मिळून आज श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं आहे. आमच्या सगळ्याच भाविकांच्या नवसाला पावणारा असा हा माणसाचा देव की ज्याने आजपर्यंत शुभाशीर्वादच नेहमी दिले आहेत. खरं तर आज मागणी करत असताना यावर्षी झालेला अवकाळी पाऊस आणि त्यामुळे झालेलं प्रचंड अशा प्रकारचं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान, या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याच्याच आशीर्वादाने खऱ्या अर्थाने या वर्षीचा खरीप हंगाम चांगला जाऊ शकतो आणि म्हणून त्यांच्या चरणी आम्ही प्रार्थना केली की सगळ्या शेतकऱ्यांचं जे काही आता झालेलं नुकसान आहे ते या पुढच्या काळामध्ये भरून निघावं, या वर्षीचा खरीप हंगाम चांगला व्हावा, चांगली शेती व्हावी, चांगली पीक यावं आणि सगळ्याच भक्तांना त्यांच्या मनोकामना इच्छा पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारची प्रार्थना या निमित्ताने आम्ही सर्वांनी केलेली आहे.
अ, शेतकऱ्यांची बँक म्हणून जिल्हा बँकेकडे पाहिलं जात आहे. आत्ता जे छोट्या छोट्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, कोकम असेल किंवा मि-, मिरची असेल, तर त्याबाबत आपण सरकारकडे काय मागणी करणार आहात?
खरं म्हणजे मागील वर्षीच आम्ही सगळ्यांनी मिळून एक जैतिराचरणी प्रार्थना केलेली होती की यापुढचं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा, भारतीय जनता पार्टीचा या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री व्हावा आणि अशा प्रकारची प्रार्थना आम्ही केली होती. ती प्रार्थना यावर्षी आमची सगळ्यांची पूर्ण झाली आणि यावरती आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं सरकार आहे आणि त्या सगळ्याच्या माध्यमातून ज्या ज्या प्र प्रकारच्या काही नुकसान भरपाई झालेल्या आहेत किंवा अन्य काही शेतकऱ्यांवर शेतकऱ्यांना नुकसान झालं आहे, हे सगळं नुकसान भरून येण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही जिल्हा बँक म्हणून जिल्हा पर बँकेच्या माध्यमातून अनेक योजना आणण्याचा प्रयत्न करतोच, परंतु शासन म्हणून काही वेगवेगळ्या उपाययोजना या सगळ्याच्या माध्यमातून आता कर करण्यात येत आहे. खरं म्हणजे वेंगुर्ला तालुका हा मच्छीमारांशी आणि शेतकरी या दोन्ही बाजूनी सामावलेला भाग आहे आणि आज खऱ्या अर्थाने आज मच्छीमार आणि शेतकरी असे शेतकरी म्हणून एकत्र आले आहेत आणि त्यामुळे या दोघांनाही चांगला या पुढच्या काळामध्ये फायदा होईल. शासनाच्या माध्यमातून आणि सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो आहोत.
निश्चितच आपल्यासोबत, अ, कोरगावकर, अ, मॅडम सुद्धा आहेत, भाजप महिला, अ, जिल्हाध्यक्ष. अ, खरं तर जैतीर हा माहेरवाशिणींचा देव म्हणून, अ, सर्वदूर प्र-, त्याची ख्याती पसरलेली आहे. आपण सुद्धा महिला आहात, अनेक वर्ष श्रीदेव जैतिराचं दर्शन घेत आहात, काय सांगाल?
खरोखरच आज मला भाग्य लाभलं की मी आज या उत्सवाला पहिल्यांदाच या ठिकाणी पोचली आणि बघून खूप बरं वाटलं की मग खरोखर देवाच्या मनात जेव्हा असतं तेव्हाच आपल्याला बोलवणं येतं. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे माहेरवासिनीचा आजचा उत्सव आहे आणि मी बघते की सगळ्या माहेरवासिनी आज जशा आपल्या माहेरी ओढ असते तशा ओढून आज या उत्सवाला येत आहेत की आपला या माहेरवासींचा देवाचा आशीर्वाद त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. त्या आसने ते आज इथे येत आहेत आणि आज आम्हाला इथं भाग्य लागलं आहे. मी या जैती देवाच्या चरणी नतमस्तक होऊन आज मी एवढीच प्रार्थना करते की माझ्या सगळ्या कोकणवासियांना आणि सगळ्या भाविक भक्तांना सुजलाम सुफलाम असं त्यांना जीवन त्यांचं लाभू नये, त्यांना निरोगी उदंड आयुष्य लाभू दे, एवढे मी जैती चरणी प्रार्थना करून इथंच थांबते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.